नमस्कार. असं म्हणतात की ज्याला मिळतं त्याला नको असतं, पण ज्याला हवं असतं त्याला मात्र मिळत नसतं. मेट्रो स्टेशनच्या बाहेर बसलेल्या त्या व्यक्तीची कृती पाहून सगळेच गेले भारावून. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. बरेच जण असे आहेत की एखादी गोष्ट करायची म्हटलं तर ती गोष्ट करण्याआधीच नको ती कारणे दिली जातात अन काम टाळून देतात. शाळेतील मुलांना काही होमवर्क करायचा असेल तर तो अभ्यास टाळण्यासाठी म्हणून अनेक प्रकारची वेगवेगळी कारणे दिली जातात. कधी कंटाळा आला आहे, पोट दुखत आहे, भूक लागली आहे, झोप आली आहे असे नानाविध प्रकारची कारणे दिली जातात. तेव्हा मात्र मुलांचे आई-बाबा हमखास एक वाक्य बोलून जातात, ते म्हणजे तुला करायचंच नाही असं सरळ सांग. तुला करायचंच असतं तर माणूस कोणत्याही परिस्थितीत काहीही करू शकतो असं आईबाबा हमखास बोलतात. तर सध्या viral होणारा व्हिडिओ याच वाक्याचे उदाहरण दाखवतो आहे. एक व्यक्ती आहे जो मेट्रो स्टेशनजवळील एका खांबाखाली बसली आहे. त्या व्यक्तीने फक्त शॉर्ट्स घातलेली आहे. राहायला घर नाही, खायला अन्न नाही, पण तरीही तो व्यक्ती मात्र पुस्तक वाचून वहीमध्ये अक्षरशः notes काढताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून अनेकांच्या अडचणींवर हा रामबाण उपाय दिसत आहे.